जय गुरुदेव. गंगा तिर्थी एक अवगुण, खोली जाता जाय बुडून, गुरु तीर्थ न बुडवी म्हणून, तरुण जाती कैलाशी. या परमरहस्य ग्रंथातील ओवीतून संत शिरोमणी शिवयोगी मन्मथ माऊली गंगातीर्थ आणि सद्गुरुनाथ रूपी ज्ञान तीर्थ याचा तुलनात्मक भाव सांगत आहेत. गंगा ही पापनाशक आहे. गंगेत स्नान केल्यानंतर पाप धुवून जातात, शरीराचं मालिन्य निघून जातं असं शास्त्र सांगतात. पण या गंगेतही एखादा मनुष्य पोहत पोहत खोल डोहात गेला तर तिथं बुडण्याची शक्यता असते आणि तो बुडून मरण्याची शक्यता असते. म्हणून ह्या गंगेच्या तीर्थातही माणूस जर खोल प्रवाहात गेला तर डुबून मरण्याचा एक अवगुण आहे म्हणतात. पुढं सांगतात, गुरु तीर्थ न बुडवी म्हणून. सद्गुरू निर्गुण निराकार परमात्मा आपल्या भक्ताच्या कल्याणासाठी, भक्ताच्या उद्धारासाठी सगुण साकार सद्गुरुनाथाच्या रूपानं अवतरित झाला आहे. सद्गुरुनाथ हे ज्ञान स्वरूप आहेत, आनंद स्वरूप आहेत, प्रेम स्वरूप आहेत, परमशांत स्वरूप आहेत. म्हणून माऊली म्हणतात हे ज्ञान तीर्थ आहे. या ज्ञान तीर्थात जर तुम्ही समजून घेऊन ते तीर्थात बुडी मारली, जितकं तुम्ही खोल जाचाल या तीर्थामध्ये, ज्ञान तीर्थात, इथं तुम्ही बुडणार नाही. तरुण तुम्ही कैलासाला जाल. कैलासाला म्हणजे इथे देहभाव सुटून आत्मबोध होणं, हा असा या ओवीचा सरळ भावार्थ आहे. आपण एका उदाहरणाच्या द्वारे ह्या ओळीचा, या ओवीचा भावार्थ समजून घेऊया. एक साधक सद्गुरुनाथाकडे जातो आणि म्हणतो, माऊली, मनाला शांती मिळावं म्हणून मी चार धामची यात्रा केली, गंगेला स्नान केलं, प्रयागराजला स्नान केलं, शास्त्र वाचले, पुराण वाचली, वेद वाचले, आगम वाचले, तरीही मनाला शांती मिळत नाही. माझ्यावर कृपा करा. त्यावेळेस सद्गुरुनाथ त्याला सांगतात, एक समोर वाटी ठेवलेली होती पाण्यानं भरलेली. सद्गुरुनाथ आपला कमंडलू देतात आणि ह्या वाटीमध्ये पाणी ओत म्हणून सांगतात. तो साधक मा माऊलीच्या आज्ञेप्रमाणे कमंडलू घेऊन त्या वाटीत पाणी ओतू लागतो. आधीच भरलेली वाटी पुन्हा ओतलेलं पाणी खाली सांडत होतं. त्यावेळेस तो साधक म्हणतो, माऊली हे पाणी खाली सांडत आहे. त्यावेळेस अत्यंत दयाळू कृपावंत सद्गुरू माऊली स्नेहपूर्ण दृष्टीनं त्याच्याकडे पाहतात आणि म्हणतात, बाळा, तू मी चार धाम केलो, मी गंगा स्नान केलो, मी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणाचा मी ज्ञाता आहे. या सर्व गोष्टीच्या अभिमानानं तू भरलेला आहेस. मी मोठा कीर्तनकार आहे, मी प्रवचनकार आहे, मी पंडित आहे, या अहंकारानं तू भरलेला आहेस. आणि इतकं भरलेलं असताना मी सांगितलेलं ज्ञान तू तुझ्या वाटीतलं पाणी, भरलेल्या वाटीतलं पाणी जसं खाली जाईल तसं मी सांगितलेलं ज्ञान तुझ्या काहीही उपयोगाला येणार नाही. त्याकरिता तुला पूर्ण रिकामा व्हावं लागेल. साधक म्हणाला, माऊली मग मला काय करावं लागेल? तुझा संपूर्ण अहंकार, तुझा देह, तुझं मन, तुझं सर्वस्व मला अर्पण कर. त्यावेळेस साधकानं आपला देह, मन आणि सर्वस्व माऊली तुमच्या चरणी अर्पण केलं आहे असं सांगितलं. त्यावेळेस गुरु माऊली विचारतात, आता तू काय विचार करत आहेस? तो साधक म्हणाला, माऊली मी तुम्हाला सर्वस्व अर्पण केलं आहे हा विचार करत आहे. जे मन गुरु माऊली म्हणतात, जे मन तू मला अर्पण केलं आहेस त्या मनानं विचार करण्याचा तुला काय अधिकार आहे? ते मनही पूर्णतः अर्पण कर. ज्यावेळेस तो साधक मनही अर्पण करतो, त्याचे विचार सर्व थांबतात, त्याचा अहंकार सद्गुरू चरणी लीन होतो, त्यावेळेस त्याला जो बोध प्राप्त होतो तो ज्ञानतीर्थ, त्याच्यातलं मी तूपणा निघून गेला आणि तो चैतन्य स्वरूप झाला. सद्गुरुनाथ आपणासारखे करीती तात्काळ. सद्गुरुनाथाची कृपा होते. कधी होते? ज्यावेळेस आपण आपला मीपणा संपूर्ण त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि करते करविते सर्व काही माझे विश्वरूपानं नटलेले सद्गुरुनाथ आहेत या भावात राहतो, त्यावेळेस अशा साधकाला ज्ञानतीर्थाची प्राप्ती होते आणि मेल्यावर मोक्ष न मिळता जिवंतपणीच तो अखंड आनंद स्वरूप होतो. ओम शांती शांती शांती.